बघा कुठलाही बहिष्कार टाकला नाही असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले आहेत सर्वांचे मंत्री कमी आले आठ मंत्री आले अनुपस्थितीचं कारण नाराजी नाही असं भाजपचे मंत्री चंद्रशेखर म्हणाले आहेत पक्षातील वादावर कॅबिनेटमध्ये चर्चा झालेली नाही असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे स्वतः बैठकीला बऱ्यापैकी निवडणुकीच्या विड्रॉ आहेत फॉर्मचे सॉरी निवडणुकीच्या त्या त्या मतदारसंघामध्ये तुटणी सुरू आहे आणि बऱ्यापैकी भाजपाचे मंत्री आणि मंत्रिमंडळातले अनेक सहकारी हे आपापल्या जिल्ह्यामध्ये जिथे जिथे प्रभारी आहेत तिथे तिथे मोठ्या प्रमाणावर आमचे सर्व मंत्री त्या ठिकाणी आहेत आज भाजपाचे सर्व जवळपास आठ मंत्री हे त्या ठिकाणी आपापल्या जिल्ह्यात आहेत शिवसेनेचे आहेत आणि राष्ट्रवादीचे आहेत त्यामुळं मला वाटतं की आजची संख्याही थोडी कमी होती